सत्य आरंभ संस्था पुणे, पद्मश्री शंकरबापू आपेगावकर ट्रस्ट निर्मित मीडिया सोल्युशन आणि आदित्यराजे मराठे प्रोडक्शन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने हडपसर येथे आयोजित केलेला कला महर्षी चित्रसूर्य कैलासवासी बाबुराव पेंटर जीवनगौरव पुरस्कार सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन इंडियाचे सभासद अमित आदमाने तसेच सत्यशिवशंभू मराठा स्वराज्य प्रतिष्ठानचे आधारस्तंभ अमित आदमाने यांना आजपर्यंत केलेल्या सामाजिक, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक विद्यमान क्षेत्रातील कार्याची दखल घेता जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना अमित आदमाने म्हणाले, संस्थेतर्फे मी करता असलेल्या कार्याची दखल घेतली, माझा सन्मान केला, त्याबद्दल संस्थेचे आयोजक, सहआयोजक, प्रमुख पाहुणे, स्वागत अध्यक्ष तसेच कार्यक्रमासाठी सहकार्य केलेल्या सर्व कार्यकर्ते व हितचिंतकांचे आभार व्यक्त करतो. अशा सन्मानाने नेहमीच चांगले काम करण्यासाठी पाठबळ मिळते. नेहमीच समाजहिताचे काम माझ्याकडून होईल असा विश्वास अमित आदमाने यांनी व्यक्त केला.
त्यानंतर किरण लोकरे सरांना विनंती, आपण स्टेजवरती यायचं. अमित आदमाने सर सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय विशेष उल्लेखनीय काम त्यांचं या परिसरामध्ये आहे. सामाजिक क्षेत्रात विविध प्रश्नांवरती त्यांचं काम या परिसरामध्ये आहे. त्यानंतर किरण लोकरे सरांचंही अभिनय क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये आहे. किरण लोकरे सरांचा आपण टाळ्या वाजवून या.